फेसबुकवरील फोटो आणि माहिती वरून मॅट्रीमोनियल साईटवरती खोटी प्रोफाईल तयार केल्याचा प्रकार आता समोर आलाय. एका कंपनीचे संचालक अजय जो अजय जोशी यांची फेसबुकवरून सर्व माहिती आणि फोटो घेऊन मॅट्रीमोनियल साईटवरती त्यांचं प्रोफाईल तयार करण्यात आलं. इतकंच नाही तर जादाची माहिती त्यांच्या पत्नीच्या प्रोफाईलवरून घेण्यात आली. जोशी यांच्या मित्रानं त्यांना याबाबत सांगता सायबर शाखेत तक्रार दाखल करण्यात आली. त्यामुळे मॅट्रीमोनियल साईटच्या विश्वासार्हतेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सोशल नेटवर्किंग साईटवरती आजकाल कोणाचीही माहिती सहजपणे उपलब्ध होते, त्यामुळे सोशल नेटवर्किंग वापरताना काळजी घ्यायला हवी हेच यावरून दिसतंय.
अजयनी मला दाखवलं की हे बघ की माझी प्रोफाईल बनवण्यात आलेली आहे आणि माझ्या मित्राचा मेसेज आला आहे आणि तू जस्ट चेक कर. तर त्यांनी पाहिल्यावर त्यांचे फेसबुकवरचे सगळे फोटो त्यांनी डाउनलोड करून फेक एक I D बनवला होता आणि तो मॅट्रिमनी साईटवर होता. जी माहिती त्यांनी घेतलेली आहे त्यात जे नाही मिळालं ते माझं पण प्रोफाईल त्यांनी यूज करून त्यातले पण काही डिटेल्स घेतलेले आहेत. ते साहजिकच धक्कादायक होतं सगळ्या फॅमिलीसाठी. मुलं आणि आम्ही टोटली डिस्टर्ब झालेलो आहे.